मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये ऑनलाईन फॉर्म भरणे चालू आहे आणि जसे की तुम्हाला माहीत असेल की पंधरा वर्षीचे रेशन कार्ड असणे हे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी सेल्फ सर्टिफिकेशन म्हणजे स्वघोषणापत्र आलेलं आहे. तुम्ही आता जर तुमचं रेशन कार्डमध्ये नाव नसेल किंवा रेशन कार्ड तुमचं तुमच्याकडे किंवा पंधरा वर्षाचं रेशन कार्ड तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही हा फॉर्म भरून अपलोड करू शकता आणि मग त्यानंतर तुम्हाला या योजनेमध्ये सक्सेसफुली लाभ मिळेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नेमकं सेल्फ सर्टिफिकेशन काय आहे आणि ते कुठून मिळवायचे हे अगदी सविस्तरपणे थोडक्यात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशा पद्धतीचं हे सो घोषणापत्र आहे. तर या ठिकाणी माहिती आपल्याला भरायची आहे, अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक पहा. तर इथे तुम्ही वर भरू शकता मी आणि श्री यांचा मुलगा मुलगी किंवा पत्नी, वय आणि व्यवसाय काय आहे, राहणार, तालुका, जिल्हा याद्वारे घोषित कर करतो करते की माझे सर्व साधनापासून एक तीन वर्षाचे उत्पन्न खालीलप्रमाणे आहे. तर या ठिकाणी तक्ता आहे, तो तक्ता या ठिकाणी आपण पाहू शकता. इकडे उत्पन्नाचे साधन आहे, जसे की शेती असेल, कृषी उद्योग असेल किंवा दुग्ध व्यवसाय, शेतमजुरीतून मिळणारे उत्पन्न आणि हे उत्पन्न आपल्याला यायचं आहे तीन वर्षाचं. इथे एकूण तुम्ही पाहू शकता बावीस तेवीस, तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस अशा या कॉलममध्ये उत्पन्न आपल्याला लिहायचं आहे. तर आता आपण उदाहरणार्थ चार नंबरचा मुद्दा आहे शेतमजूर शेतमजुरीतून मिळणारे उत्पन्न. आता बावीस तेवीसमध्ये किती उत्पन्न मिळालं तुम्हाला, त्यानंतर तेवीस चोवीसमध्ये किती मिळालं आणि चोवीस पंचवीसमध्ये एकूण उत्पन्न किती मिळालं हे या ठिकाणी टाकायचं आहे आणि एकूण या ठिकाणी उत्पन्न तुम्हाला लिहायचं आहे अशा पद्धतीने. आणि शेवटचा जो कॉलम आहे त्या ठिकाणी तुम्ही उत्पन्नाचे साधन, उत्पन्नाबाबत थोडक्यात माहिती लिहायची आहे. या ठिकाणी ही माहिती जर नाही लिहिली तरी पण चालते. आणि खाली आपण पाहू शकतो स्वघोषणापत्र, तुम्हाला या ठिकाणी पासपोर्ट साईजचा फोटो लावायचा आहे आणि स्वघोषणापत्रमध्ये लिहायचं आहे की मी श्री यांचा मुलगा मुलगी पत्नी वय, तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि व्यवसाय काय करता, राहणार कुठे, तालुका, जिल्हा याद्वारे घोषित करतो करते की वरील सर्व माहिती माझ्या व्यक्तिगत माहिती व समजुतीनुसार खरी आहे. सदर माहिती खोटी आढळून आल्यास भारतीय दंड संहिता एकशे नव्याण्णव व दोनशे अन्वये आणि किंवा संबंधित कायद्यानुसार माझा खटला भरला जाईल व त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहील याची मला पूर्व जाणीव आहे. इथे खाली तुम्ही दिनांक आणि ठिकाण टाकू शकता. त्यानंतर स्वयंघोषणापत्र लिहून देणाऱ्याची सही इथे तुम्हाला सही करायची आहे आणि इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल तर तुम्ही आता अगदी खूप हा फॉर्म सोप्या पद्धतीने भरून अपलोड करू शकता. जसे की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बऱ्याचशा कमेंट या ठिकाणी आल्या आहेत की माझ्याकडे रेशन कार्ड नाही आहे, माझ्या रेशन कार्डमध्ये नाव नाही आहे किंवा माझं नवीन लग्न झालेलं आहे आणि मग रेशन कार्डमध्ये नाव नाही आहे. तर त्यावर आता मित्रांनो सोल्युशन या ठिकाणी आपल्याला भेटलेलं आहे. आणि जसं की तुम्ही पाहू शकता हे जे स सेल्फ सर्टिफिकेशन आहे तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून अशा पद्धतीने व्यवस्थित भरू शकता आणि ऑनलाईन फॉर्म अपलोड करताना त्या ठिकाणी हे अपलोड करू शकता. मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.